नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण म्हणजे काय रोज रोज तीच तीच वरण खाऊन कंटाळा आला आहे, म्हणून मस्त असं आपण आज डाळ तडका बनवतो आहे आणि जिरा राईस. तिथे मी अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे. आता डाळ आहे ही स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायची आहे. तिथे दोन एक पाण्याने मी डाळ धुवून घेते. आता इथे आपली दोन पाण्याने डाळ धुवून झालेली आहे. ही डाळ आता मी कुकरमध्ये काढून घेते. मैत्रिणींनो, पहिल्यांदाच रेसिपी पाहत असाल किंवा चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आहे ही सुद्धा प्रेस करा, त्यामुळे जे माझे नवीन व्हिडिओ आहे ते तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. आता या डाळीमध्ये मी एक तेजपत्ता, दोन दोन काळा मिरी, लवंग, त्यानंतर एक दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे आणि यामध्ये आपल्याला शिजायला पाणी टाकून घेतले. त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचे आणि आता आपण तीन ते चार शिट्ट्या घ्यायच्या आहेत मध्यम गॅसवरती. चला तर आता कुकर मी ठेवून घेते आणि आपण आता लगेच जिरा राईस बनवूया. त्यासाठी पहिले मी तांदूळ काढून घेते. तर इकडे मी कोलमचे तांदूळ घेतलेले आहेत आणि हे जुने तांदूळ आहेत कोलमचे, त्यामुळे सुटसुटीत होतात. तुम्ही तुमच्याकडे बासमती असेल तर तुम्ही बासमती घ्या. आता इथे मी तांदूळसुद्धा धुवून घेते. तांदूळ आपण दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. तर आपण रोजचं जे वरण खातो तेव्हा जेव्हा कधीतरी कंटाळा आला ना तर असं मस्त जिरा राईस आणि डाळ तडका केला ना खूप छान लागतो आणि मुलांना पण खूप आवडतो. तर चला आता तांदूळ धुवून झालेले आहेत, तर आपण इथे जिरा राईस बनवूया. इथे मी तेल ओतून घेतले. आता तेलही छान गरम झालेलं आहे. यामध्ये पाव चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं बघा छान असं फुलल्या गेले, एकदम जळायला नाही पाहिजे, असं फुललं का छान. यामध्ये पाणी ओतून घेतले. आपल्याला जितकं पाणी पाहिजे भातासाठी, जिरा राईससाठी तेवढं पाणी टाकायचं आहे. आपले जेवढे तांदूळ असतात ना तेवढं पाणी वापरायचं. चवीनुसार मीठ टाकून घेतले. एकदा चमच्याने आपण हलवून घेऊया आणि आता ह्या जिरा राईसला एक मोठी उकळी येऊ द्यायची. कारण काय माहिती आहे, कुकरमध्ये ना दोन सिटीमध्ये खूप छान बनतो, पण माझ्याकडे ना जे डाळ ठेवले ना तोच लहान कुकर आहे आणि दुसरा मोठा आहे. तर एवढूसा जिरा राईस एवढ्या मोठ्या कुकरमध्ये कसं काय ठेवू, म्हटलं चला आता आपण टोपात करूया आणि टोपात पण छान बनतो.
आता लगेचच इथे मी डाळ डाळीला जो तडका द्यायचा आहे त्यासाठी आपण तयारी करून घेऊया. इथे मी एक कांदा आहे हा बारीक चिरून घेते आणि त्याचबरोबर टॅमॅटो, लसूण हे सगळं तयार करून घेते. कांदा मस्त असा बारीक कापून घ्यायचा, पाहू शकता. आता इथे आपला कांदा, टॅमॅटो आणि लसूण पण कापून झालेला आहे. दोन मिरच्या घेतल्यात. चला आता जिरा राईस बघा लहान गॅसवरती मी मस्त असा होत होता बघा, सुटसुटीत झाले, चिकट नाही होत हा, कारण जुने तांदूळ आहेत हे. आणि बघा शिजलाय पण. आता मी एका बाजूला ठेवून घेते उतरून. आता आपण कुकर खोलून बघूया. तर इथे पण आपण बघा आपली डाळ दाखवते मी तुम्हाला, छान अशी शिजल्या गेलेली आहे. आता हा तेजपत्ता आहे हा काढून घेते मी. तर खूप घट्ट झाले ना, तर ह्याच्यामध्ये मी पाणी ओतून घेते. चला आता लगेच ह्याला आपण तडका देऊया. आता इथे मी कढई ठेवून घेतले, यामध्ये तेल ओतून घ्यायचे आपल्याला दोन पळी आणि त्यानंतर थोडंसं आपण तूप टाकून घेऊया. इथे माझ्या माझ्याकडे साजूक तूप आहे ते टाकून घेते मी. आता इथे बघा मस्त हे गरम झाले. यामध्ये थोडी म्हणजे पाव चमचासारखी मोहरी टाकले, त्यापेक्षा थोडी कमी आहे कारण डाळ कमी आहे आपली म्हणून. त्यानंतर पाव चमचा जिरं टाकायचे. जिरंसुद्धा छान फुललं ना बघा. आता हिंग टाकून घेतले, दोन चिमूटभर असे हिंग टाकले मी फोडणीला. त्यानंतर असं भरपूर लसूण टाकलं आहे. लसूण छान असा परतून घ्यायचा, थोडासा गुलाबी कलरचा होईपर्यंत. आणि आता यामध्ये आपण कांदा टाकून घेऊया. आता कांदासुद्धा आपण छान परतवून घ्यायचा. त्यानंतर लगेच कढीपत्ता, कांद्याबरोबर कढीपत्ता पण छान परतून होतो. आता इथे सुक्या मिरच्या पण टाकायच्या फोडणीला, पण माझ्याकडे नाही आहेत म्हणून मी नाही टाकल्या. आता टॅमॅटो, कांदा छान असा मऊ झालेला आहे. त्यानंतर आपण टॅमॅटो टाकून घेतला आहे आणि टॅमॅटो पण चांगला परतून घ्यायचा. बघा मस्त असा टॅमॅटो पण परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण सुके मसाले टाकून घेऊया, जसं काही मिरची पावडर. त्यानंतर इथे मी थोडीशी काश्मीरी टाकलेली आहे आणि लगेच आपण हळद, धना जिरा पावडर, आता हे आपण मिक्स करून घेऊया. यामध्ये गरम मसाला पण टाकायचा आहे आपल्याला. आता छान परतून घ्यायचा, मध्यम गॅसवरतीच परतून घेते. त्यानंतर थोडासा गरम मसाला. तर बघा छान असा हा तडका मस्त असा आपण फोडणी झालेली आहे, छान परतून घेतला आहे. आता आपण जी डाळ आहे ही ओतून घेऊया. आता सर्व मिक्स करून घेऊया. ते खूप घट्ट आहे, थोडं पाणी ओतून घेतले मी. त्यानंतर चवीनुसार मीठ, कारण थंड झाल्यानंतर खूपच आणखीन घट्ट होते मग. तर बघा इतका छान तडका झाला आहे, मस्त असा सुगंध येतोय. आणि आता ना ह्याला एक मस्त उकळी येऊ द्यायची आपल्याला. एक दोन दोन मिनटं आपण एक दोन मिनटं छान उकळून घ्यायची मध्यम गॅसवरती. त्यानंतर डाळीला म्हणजे हा जो आपण डाळ तडका केला आहे ना खूप चविष्ट लागतो. त्यानंतर थोडेसे मी पापड पण तळून घेते. कसं आहे ना, आमच्या घरामध्ये डाळ तडका केला, जिरा राईस केला ना तरी पण भाजी पण पाहिजे, पापड पण पाहिजेच. त्यामुळे थोडेसे पापड तळून घेते. तर हे तांदळाचे पापड आहेत चिप्ससारखे आणि खूप छान लागतात ते पापड. असं तोंडात टाकल्यानंतर लगेच विरघळतात, असे छान पापड आहेत हे. चला आता पापड पण आपले तळून झालेत. आता इथे बघा आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेतले. मस्त आपला हा डाळ तडका, जिरा राईस, पापड छानपैकी सगळा स्वयंपाक आपला झालेला आहे. आता आपण लगेच ताट करून घेऊया. तर बघा अगदी सुटसुटीत झाला आहे. हाताने तुम्ही असं सोडला आहे, भात सुट्टा केला आणि लगेच सुट्टा होईल, इतका सुटसुटीत झालेला आहे बघा. आम्हाला ना थोडंसं चिकटच भात आवडतो, पण मी सुटसुटीत केला आहे हा जिरा राईस आहे म्हणून. तर मैत्रिणींना व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि कमेंट पण करा. आणि सर्वांनी या जेवायला. बघा किती मस्त हा आपला डाळ तडका तयार आहे. आता ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर आणि सजावटीसाठी एक मिरची ठेवली, पापड.
चला तर मैत्रिणींनो, मस्त असं बघा चमचमीत आपली जिरा राईस आणि डाळ तडका तयार आहे. या जेवायला सर्वांनी. परत भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.